नमस्कार मंडळी, welcome back to new vlog. तर सकाळ सकाळी रात्रीची जी भांडी असतात ती भांडी लावण्यापासून आणि प्लॅटफॉर्म जो असतो तो पोचण्यापासून आपल्या गृहिणींची सुरुवात होते. तर मी देखील तेच करत आहे. सकाळचे वाजलेले आहेत 7 आणि मी रात्रीचे जे भांडे आहेत ते भांडे लावून ठेवत आहे, घासून ठेवलेले भांडे लावून ठेवत आहे. जो वटा असतो आपला किचनचा तो वटा व्यवस्थित पुसून घेत आहे, जेणेकरून काही मी नाश्ता बनवेल तर मला वटा वगैरे ना एकदम असा क्लीन पाहिजे असतो. जास्त पसारा असेल ना तर माझ्याकडून नाही होत. आणि मनोज बाहेर गेला होता त्यामुळे मी मागवले होते ऑनलाईन पोहे आणि ही डाळ, मुगाची डाळ. तर कलकत्त्याला आल्यापासून जास्त करून ना आमचं ऑनलाईनच शॉपिंग होतं. मग ते कॉस्मेटिक्स असू दे, कपडे असू दे किंवा मग भाजीपाला असू दे. तर या ठिकाणी मी सकाळी सकाळी हे ऑनलाईन मागवलं होतं पोहे आणि मुगाची डाळ मागवली होती. तर म्हटलं पोहे करून खाऊयात आपण. आणि रोहनचे आईवडील देखील मुंबईला गेले होते, मनोज देखील बाहेर गेला होता, त्यामुळे रोहनचा स्वयंपाक, नाश्ता, जेवण सगळं मला करायचं होतं. आणि मी हे मग त्याच्या आणि माझ्या नावाचे पोहे करत होते. आणि कांदा एवढा तिखट होता ना, बापरे, डोळ्यातून पाणी आलं कापता कापता. आणि हे जे पोहे आहेत ना, हे पोहे खरंच छान होतात. म्हणजे मुंबईला आपल्याला वाण्याच्या दुकानामध्ये असे मोकळे पोहे मिळतात. आजकाल तर पॅकेटचे पोहे हमखास सर्रास आणतात डीमार्टमधून. पण या ठिकाणी कलकत्त्याला आल्यापासून ना मी सुरुवातीला मला समजत होतं पोहे कोणते घ्यायचे आणि तो पोह्याचा एकदम असा ना गलका व्हायचा, म्हणजे ते पोहे एकदम खिचडीसारखे व्हायचे. तेव्हापासून मी हे टाटाचे पोहे आणायला सुरुवात केलेली आहे, मागवायला सुरुवात केलेली आहे. तर ज्यावेळेस मनोज बाहेर व्हिजिटला असतो त्यावेळेस सकाळी सकाळी मी चपाती भाजी बनवत नाहीत, कारण की गरज नसते तशी सकाळी सकाळी, त्याचा टिफिन नसतो म्हणून सकाळी सकाळी मग काहीतरी असा नाश्ता करावा लागतो. आणि पोहे केले, पोहे खाल्ले, पोहे एकदम अप्रतिम झाले होते. आणि त्याचबरोबर मी केले होते बटाट्याचे कटलेट्स, तर त्याचा देखील व्हिडिओ मी टाकलेला आहे, सो तुम्ही नक्की चेकआउट करा. आणि अशा प्रकारे सकाळी सकाळी जेव्हा मनोज घरी नसतो तेव्हा माझा सकाळचा हा दिनक्रम असतो, उठून स्वतःसाठी नाश्ता तयार करणं आणि खाणं आणि मग दिवसभरात जे काही काम असेल ते हळूहळू काम करत राहणं. पोहे बघा कसे मोकळे झालेले आहेत, अजिबात त्याचा गचका किंवा गिलका झालेला नाही आहे. आता मी करून घेते नाश्ता. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.